नमस्कार, K J news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक घडामोडी. कर्मवीर आणि एकनाथ भाऊ आव्हाड यांच्या स्मृतिदिनी समाज भूषण पुरस्कार दिल्याबद्दल ग्रामीण महिला विकास संस्था यांच्या वतीने लक्ष्मण रणदिवे नागरी सत्कार. देवणी, आनंदा कांबळे. देवणी तालुक्यातील ग्रामीण महिला विकास संस्था देवणीच्या वतीने लातूर जिल्ह्यातील मानवी हक्क अभियान जिल्हा उपाध्यक्ष यांच्या कुशावर्ता ताई बोळे ग्रामीण महिला विकास संस्थेच्या अध्यक्षा यांच्या वतीने देवणीत नागरी सत्कार करण्यात आला. उत्कृष्ट कामामुळे हा पुरस्कार मिळाला. गोरगरीब कष्ट करणारे समाजातील वंचित उपेक्षित घटकांपर्यंत अन्न अत्याचार, कुटुंबीय हिंसा, बालविवाह प्रतिबंधक कायदा अनेक घटकांपर्यंत पोहोचणारा यामुळे यांना समाज भूषण पुरस्कार मिळाला. त्याबद्दल त्यांचे मनापासून कौतुक करते. यावेळी कुशावार्ता ताई बोळे ग्रामीण महिला विकास संस्थेच्या अध्यक्षा गिरीश सबनवीस, प्रकल्प सह समन्वयक कचराताई गायकवाड, प्रकल्प सह समन्वयक प्रेरणा जाधव, समुपदेशन महिला तक्रार निवारण केंद्र सत्यशीला सरवदे, क्षेत्र समन्वयक विजयश्री बोचरे, क्षेत्र समन्वयक सरोजा शिंदे, क्षेत्र समन्वयक विकास बिरादार, क्षेत्र समन्वयक कृष्णा इंगोले, क्षेत्र समन्वयक नागनाथ सूर्यवंशी, समन्वयक अंकिता कोनाळे, डेटा ऑपरेटर प्रेरक माधव सूर्यवंशी, टाळ टाकळीकर, मुकेश कांबळे, दत्ता बिरादार, ज्ञानेश्वर बिरादार, चंद्रविजय भोसले, शिवाजी घोगरे, परमेश्वर मांबडे, हेमंत बिरादार, रणजित दोडके, एकनाथ सावळे, अंबादास बागवाले, गुणाजी बिरादार, विक्रम सस्तापुरे, पेरिका पेरिका पंचफुला सूर्यवंशी, राणी नगम नमनगे, शोभा धनासुरे, मुक्ता बिरादार, छाया भोसले, मैदा मैदाबी शेख, रुपाली पिनाटे, मनीषा बिरादार, शिवकन्या सूर्यवंशी, पुष्पा पाटील, किरण बिरादार यासह मानवी हक्क अभियान लातूर जिल्हा अध्यक्ष अनंत साळुंखे, मारुती भाऊ गुंडिले, जिल्हा लातूर सचिव गजानन गायकवाड, देवणी तालुका अध्यक्ष वच्छ अनेकांनी नागरी सत्कार केल्यामुळे त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. अनेक महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. K J news India Marathi सहसंपादक आनंदा कांबळे.
आज ग्रामीण ग्रामीण विकास संस्था आणि आमचं प्रकल्प निर्धार संबंधीच्या प्रकल्पामध्ये अतिशय उत्कृष्ट काम आमच्या वीस गावामध्ये चालू आहे.
खूप अभिनंदन तुमचं बरं का.
आणि जे काम चालू आहे आमच्या बेळेताईच्या मार्गदर्शनाखाली आणि सबनीस सरच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे सुपर सुपरवायझर या ठिकाणी काम करतात. आणि आम्ही जे काम करतोय आज त्याची पावती म्हणून मला आज खरंच ताई भेटली. आणि मला पाथरीमध्ये योग आला की एकनाथ भाऊ आव्हाड एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम केले आणि ताईंच्या एक वेळेस भेट झाली त्यांची आणि त्याने गेल्यानंतर त्यांची पत्नी मला सत्कार केली. हे फार माझं मोठं नशीब म्हणतोय, कारण तिचं नाव जिजा असं त्यांचं त्या भागामध्ये प्रसिद्ध आहे आणि जिजा कोणाला म्हणायचे, एकनाथ भाऊला म्हणायचे आणि ती जिजा त्यांच्या पत्नीला म्हणायचे, हे मला माहीत नव्हतं. परंतु माझा सत्कार करत करत आज जे परभणीमध्ये वारले, जे संतोष सूर्यवंशी जे वारलं त्यांचाही सुद्धा ते सन्मान झाले त्यांच्या पत्नीचा, कुटुंबाचा. आणि जे जे ह्या क्षेत्रामध्ये काम केलं सर त्यांचा सर्वांचा जवळपास पश्चिम पश्चिम भाग, विदर्भ, महाराष्ट्र यांच्या ठिकाणी तीस ते पुरस्कार त्या ठिकाणी भेटलेत आणि सन्मान पुरस्कार आम्हाला चौघाला भेटला.
छान छान. तुमचं खूप खूप.
आणि हे हे भेटण्याचं कारण एवढंच आहे, आम्ही प्रत्येकाला प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये आम्ही काम करतोय. वीस गावातच नाही, तालुक्यामध्ये कुठलंही काम राहो, वीस गाव सोडून दुसरं काम आम्हाला जर मिळालं असेल तर आम्ही त्याच्यात हिराईनं भाग घेऊन ताई तुमच्या मार्गदर्शनाने काम करतोय. अडचण आली तर तुमची साथ घेऊन आम्ही तालुक्यात नाही पूर्ण महाराष्ट्रात काम करू. आणि भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आमचं प्रकल्पी जर नसेल तरी हे जे तुम्ही दिलेली आणि जे शुदरी आहे आमचे सर्व प्रेरक विसरणार नाहीत आणि प्रेरकाही विसरणार नाहीत, कारण आम्ही आमचं काम गाव पातळीवर आम्ही ठेवू. कारण त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही एवढं आम्हाला मार्गदर्शन केलात, आम्हाला ज्या ज्या मार्गदर्शनाची गरज होती ते ते आम्हाला जवळपास तीन वर्षामध्ये आम्हाला काम करून दिलात, त्याचे आम्ही विचार करून आम्ही काम करू. एवढ्या या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.